लग्नाचा सीझन म्हणजे पैठण्यांचा सीझन, म्हणजे पैठण्यांच्या सीझनला ना लग्नाच्या सीझनची किंवा कुठल्या दुसऱ्या फेस्टिवलची गरज नसते असं मला आणि तुम्हाला पण वाटत असेल. म्हणून पैठणी जेव्हा तुमचं मन असेल ना तेव्हा नक्की घाला, पण रिझनेबल प्राइसची पैठणी असले तर घालण्याची अजून मजा येते. तर चला बघूया मग पैठण्यांचा कलेक्शन Jalan Mega Martने अपडेट केलेला आहे दोन हजार पंचवीस साठीचा. एलिगेंट असे हे कलेक्शन बघू शकता. म्हणजे हा ना थोडासा फिरता कलर मला दिसतोय आणि एलिगेंट अशी याची सूत आणि एलिगेंट अशी याची डिझाईन बघू शकतात. टॅसल सुद्धा तुम्हाला मिळले जाणार. आणि ही पैठणी तुम्ही जर तुमच्या रिटेल स्टोअर किंवा जवळपास जेही रिटेल स्टोअर मार्केट असेल त्याच्यावर जेव्हा घ्यायला जाणार ना तर याची प्राइस याची प्राइस दोन गुणेने वाढवून आपल्याला सांगतात. एकदम मनाला आकर्षित करणारे तुम्हाला आज मी पैठण्या दाखवणार आहे. प्राइस आज आपण बघणार नाही कारण पैठण्या बघूनच आपलं मन इथे भरणार आहे. बघू शकता तिथे ग्रीन कलरची पैठणी, त्याचं वर्क सुद्धा ही एकदम सुंदर, म्हणजे कोणालाही आकर्षित स्वतःकडे करेल अशी ही पैठणी आपण बघतोय. दुसरा कलर, लग्नाचा सीझन तर आहेच पण सोबत सोबत तुम्ही बघू शकतात ना डोळे जेवण म्हणजे आपण म्हणतो ना ओटी भरण्याचा जर कार्यक्रम असेल तर ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला सुद्धा ही पैठणी एकदम छान रीतीने नेसता येईल. आणि आजी अजिबात असं नाही की आपण विचार करतो ना पैठणी घातली ना म्हणजे ते एकदम फुगून येते. तर Jalan Mega Martमध्ये ना अशा पैठण्या अजिबात ते बनवतच नाही, कारण पैठणी म्हणजे ना महिलांचं पहिलं प्रेम आणि पहिलं प्रेम म्हणजे सॉफ्टच असावं. तर पैठण्या सुद्धा तुम्हाला Jalan Mega Martमध्ये सॉफ्टच मिळतील. कलर तुम्हाला इथे बारा हवेत तर बारा मिळतील, सेम डिझाईन हवी तर सेम डिझाईन सुद्धा तुम्हाला इथे प्रोव्हाइड केली जाईल. दुसरी ही पैठणी बघू शकतो, वाव, मोर पंखी कलर तुम्हाला इथे प्रोव्हाइड केला जाणार आहे. मी दाखवते त्याचा पदर, पदरही तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर ही पैठणी तुम्ही बघू शकता. इथं म्हणजे ना कुठल्याही सीझन मध्ये, फेस्टिवल मध्ये, लग्न प्रसंगामध्ये किंवा साखरपुड्यामध्ये, हळदीमध्ये, मेहंदीच्या फंक्शन मध्ये, पूजामध्ये घातली जाईल. कुठं फिरायला चालले, देवाच्या दर्शन करायला चाललेत ना तरी सुद्धा ही पैठणी तुम्ही विअर करू शकतात, कारण कलर आणि डिझाईन एकदम छान आहे. पैठण्यांचा विषय म्हणजे कसला ना, पैठण्यांना कुठल्याही फेस्टिवल, कुठल्याही म्हणजे गोष्टीचा विचार न करण्याची ही पद्धत म्हणजे पैठणी तुम्ही कुठेही वेअर करू शकता.
फिरता कलर बघू शकतात पैठण्यांमध्ये ना फिरता कलर आता ना सहसा थोडा कमी झालेला आहे, कारण महिलांना फिरता कलर आवडतो पण पैठण्यांमध्ये ना डार्क कलर असला ना तर जास्त आवडतो. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर ही पैठणी तुम्हाला फिरत्या कलरमध्ये मिळेल. या पैठणीची प्राइस रेट तुम्हाला माहिती, फक्त सहाशे सदुसष्ट रुपये. छान आहे ना? तर नक्की कुठलीही पैठणी जर आवडली ना तर स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करा. वाव, कलर तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर कलर हा, एलिगेंट हा कलर तुम्हाला मिळेल. आणि या पैठणीची प्राइस रेट आहे सहाशे सदुसष्ट रुपये. बघू शकता त्याचा पदर आपण बघूया, पदर सुद्धा एकदम छान आणि एलिगेंट तुम्हाला दिला जाणार आहे. म्हणजे कलर ना फ्रेश आणि लाईट, जे तुम्हाला आणि मला आवडणारे कलर आहे. कुठलाही पीस आवडलेला असेल नक्की स्क्रीनशॉट घ्या, कारण स्क्रीनशॉट घेतल्याशिवाय मला कसं कळेल की तुम्हाला कुठला पीस आवडलेला आहे. हा बघू शकता, अतिशय छान कलेक्शन आणि प्राइस फक्त पाचशे ब्याऐंशी रुपये. फक्त पाचशे ब्याऐंशी रुपयाला पैठण यांचा अतिशय सुंदर कलेक्शन Jalan Mega Mart मध्येच पॉसिबल आहे, तुम्हाला मिळेल. चला दुसरा एक हिरवा कलेक्शन मी दाखवते तुम्हाला. लग्न आलेलं आहे आणि वरमाई म्हणजे नवरीची आई नटेला नक्कीच हिरव्या कलरमध्ये शोभून दिसेल. आणि बघू शकतात पाचशे ब्याऐंशी रुपयाला तुम्हाला ही पैठणी मिळेल. म्हणजे कलर तुम्ही बघू शकतायत, आकर्षित करणारे कलर तुम्हाला इथे मिळतील. ग्रीन सोबत रेड कलर, नेहमी पैठण्यांचा हा कलर एकदम चालणार आहे. पाचशे ब्याऐंशी रुपयाला जर तुम्हाला ही पैठणी दिली, ते पण Jalan Mega Mart मध्ये होलसेल रेटमध्ये, तुम्हाला असं वाटतं ना नक्की तुम्हाला एक वेळा Jalan Mega Martला व्हिजिट करायला हवंय. दुसरी एक पैठणी मी तुम्हाला दाखवते. ओ वाव, हा शालूचा प्रकार आहे, पैठणी नाहीये म्हणजे हा शालूचा प्रकार आहे. या पैठणीची किंवा ह्या शालूची प्राइस रेट किंमत तुमच्या सिटीमध्ये किती असेल ना रिटेल स्टोअरवर, कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. हा एक कलेक्शन तुम्हाला मी दाखवते जो की प्युअर कॉटन मटेरियलमध्ये पैठणीचा कलेक्शन आहे. प्युअर कॉटन मटेरियल मटेरियलमध्ये तुम्हाला मिळेल फक्त दोनशे सत्याहत्तर रुपयाला. दोनशे सत्याहत्तर रुपये. विश्वास होत नसेल ना स्क्रीनवर नंबर चालू आहे, डायरेक्टली तुम्ही आम्हाला कॉल, मेसेज, व्हॉट्सअप किंवा व्हिडिओ कॉल जरी करायचा असेल तर व्हिडिओ कॉल करून सुद्धा सगळेच कलेक्शन पैठण्यांमधले तुम्हाला आम्ही दाखवणार, ते पण तुमच्या बजेटमध्ये. जे रिटेल स्टोअरवर आपण जातो ना अडीच तीन चार पाच हजाराच्या पैठण्या, सिल्क मटेरियल शालूच्या पैठण्या तुम्हाला तिथे चार ते पाच हजार रुपयामध्ये मिळतील. त्याच पैठण्या तुम्हाला, तेच शालू तुम्हाला Jalan Mega Mart मध्ये एकदमच अगदी कमी किमतीत मिळतील. काय किंमत असेल जाणण्यासाठी स्क्रीनवर नंबर चालू आहे, डायरेक्टली संपर्क करा. बघू शकताय दोन हजार पंचवीस साठीचे अपडेट झालेले कलेक्शन मी तुम्हाला इथे दाखवते. एकदम अतिशय सुंदर प्रमाणाची ही साडी, प्राइस रेट जाणायची असेल ना संपर्क नक्की करा. ओ वाव, हे एलिगंट कलेक्शन तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आहे. कलर तुम्हाला सगळेच मिळतील. कुठला कलर तुम्हाला हवा आहे ना कमेंटला आम्हाला नक्की कळवा, म्हणजे त्या कलरची साडी आम्ही तुम्हाला नक्की दाखवणार आहे. अकराशे रुपयाची ही साडी तुम्हाला मिळेल, फक्त अकराशे रुपयाची, आणि ती पण बॉक्स पॅकिंगची साडी तुम्ही बघू शकता. नवीन अपडेट झालेले बॉक्स पॅकिंगची साडी तुम्हाला एकदम सुंदर कलर तुम्ही बघू शकता. अतिशय अतिशय प्रमाणात छान सुंदर कलर हा तुम्हाला मिळणार आहे. कुठली जर साडी तुम्हाला आवडली असेल ना, स्क्रीनशॉट घ्या. स्क्रीनवर दिलेला नंबर तो ऑलरेडी चालू आहे. ट्वेंटी फोर सेवन चोवीस तासामध्ये तुम्हाला जेव्हा पण कॉल करायची इच्छा होत असेल तेव्हा नक्की तुम्ही कॉल करा. सातही दिवस Jalan Mega Mart तुमच्यासाठी ओपनेबल आहे, म्हणून अजिबात विचार करू नका की मी कॉल करू का नको, माझा कॉल रिसीव्ह होईल का नाही, मी व्हिजिट करू का नको, दुकान ओपन असेल का नसेल. ओके, कुठलीही क्वेरी कन्फ्युजन असेल, कुठलाही पीस आवडले असेल त्याची डिटेल विस्तारात हवी आहे, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, स्क्रीनशॉट नक्की घ्या. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करा. घरी बसल्या व्हॉट्सअपच्या मदतीने तुम्हाला सगळे कॅटलॉग पाठवले जातील. जर कॅटलॉग तर तुम्ही बघितलेले आहे, पण व्हिडिओ कॉल करून बघायचे की नक्की तेच कॅटलॉग आहेत का, तर तुम्ही व्हिडिओ कॉल करून सुद्धा हे सगळे कॅटलॉग बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशा नवीन व्हिडिओ कॉन्टेंट कॅटेगरीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया दोन हजार पंचवीसच्या नव्या कॅटेगरी सोबत, ते पण प्रीमियम क्वालिटी राहील. त्यासाठी फटाफट जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. द्या विश्रांती, टाटा, बाय बाय आणि टेक.